हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त असाल. तर मी Bharati Pawar Vlogs (नाशिककर) या चॅनेलचं नाव आहे माझ्या. तर बघा, आज मी सकाळी थोडेसे भांडे घासले होते, म्हणजे हे डब्बे वगैरे घासले होते, कारण की इकडं थोडं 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 सामान शिफ्ट करायचे. सहा वर्ष झाले माझ्या लग्नाला. सहा वर्षापासून मी तिथल्या त्या छोट्याशा खोलीमध्ये राहत होती. आता ह्या पूर्ण घरात तुम्हाला ब्लॉग मी दाखवलंच, साफ कसं केलं, आधी कसं होतं, आता कसं झालं, ते प्लीज पूर्ण बघा ब्लॉग. आणि आता थोडं थोडं सामान आम्ही इकडं टाकतोय. शुक्रवारी किंवा शनिवारी सगळं सामान मी इकडं शिफ्ट करणार आहे. तर प्लीज फ्रेंड्स, तुम्ही सर्वांनी मला खूप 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 सपोर्ट करा, खूप हे करा, जेणेकरून हे घर मी लवकरात लवकर बांधण्याचा प्रयत्न करत. आणि खूप दिवसापासून मी तिथं राहत होते. इंस्टाग्रामची सुरुवात मी तिथूनच केली, परत यूट्यूबची सुरुवात मी तिथूनच केली, फेसबुकची सुरुवात पण मी तिथूनच केली. खूप जणांनी टॉर्चर केले, खूप जण बोलले, तरी पण मी व्हिडिओ काढणं बंद केलं नाही. सुरुवातीला बंद केलं, पण आत्ता मी बंद करणार नाही. तर फ्रेंड्स, तुमच्या सर्वांची मला मदत पाहिजे. आता ह्या ज्या कुरड्या आहेत या मी भरती आहे, कुरड्या ह्या डब्यांमध्ये भरती आहे, तर तुम्हाला मी दाखवते. पण मला अगोदर असं सांगायचं आहे का माझ्या चॅनलवर जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल किंवा माझे व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर प्लीज बघा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा, नक्की लाईक करा, कमेंट पण करा, व्हिडिओ कशा वाटला कशा नाही त्या सांगा. आता बघा, मी या कुरड्या वगैरे भरते. तिकडच्या घरी गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवतेच काय रिकामं केले मी ते. तोपर्यंत ब्लॉगला असंच बनत राहा. Okay, bye bye. बघा, भांडे लावले मी, बघा त्याच्यावर नाव पण टाकले. नाव का बरं टाकले माहिती आहे का मी? जेणेकरून डब्बा पटकन ओळखू यावा कोणाला पण. सपोज मी जर का नसली घरात तर पटकन ओळखायला यावा आणि डब्याला तेलकट हात नाही लागावा म्हणून मी हे केलंय. पूर्ण ही नागलीचे पापड ह्या ज्याच्यावर नावं टाकले नाही ना ते रिकामे डब्बे असं. आता हे पण ठेवते, तिकडे जाते आता त्या घरी. तर फ्रेंड्स बघा, आता मी इथले मी डब्बे घासले होते, इथले डब्बे बघा, तिथला पॅसेज तुम्हाला रिकामा दिसतोय ना, ते हांडे वगैरे पण मी घासले होते, ते आता प्लॅस्टिकच्या पिशवीत बांधून ठेवले. आणि ती जी <clears throat> बादली दिसते ना ती पण मी तिकडने आणली आहे. बघा, इथले वरचे रॅकचे वरचे पण मी डब्बे थोडेसे घासले. आता मला असं वाटतंय का हे सामान तिकडं, ही जे वरचे भांडे आहेत ना लग्नामध्ये मला आलेले, तिकडं ठेवायला जागाच नाही, तर म्हटलं इथंच राहून द्यावा. आणि हे कपाट वगैरे इथं ठेवून देऊ, इथं तिकडं घेऊन जाऊ. बघा, बघा किती पाच सहा वर्ष झाले मी इथं राहते. इथूनच मी इंस्टाग्रामचे व्हिडिओ काढायचे, यूट्यूबचे व्हिडिओ सुरू केले. तर मला ही रूम सोडून जावंसं वाटत नाही आहे, पण जाऊ द्या, लाईफ टाईमसाठी आपल्याला ते घर योग्य होऊन जाईल. इतक्या छोट्याशा खोलीमध्ये राहण्यापेक्षा तिकडं मोठ्या खोलीत राहू. एवढंच का तिथं ते खाली घर आहे आणि नळाला पाणी आल्यावरच तर तुम्हाला भेटेलच बघायला. तर चॅनल प्लीज खूप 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 सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा, नक्की करा. तर अजून असेच माझे ब्लॉग चांगले चांगले येत राहणार, तर प्लीज सर्वांनी सपोर्ट करा. तर ओके, बाय बाय.